विधानसभेला देवेंद्र फडणवीसांसमोर अनिल देशमुखांचं चॅलेंज, रोहित पवारांचं मोठं विधान. देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात नागपूर दक्षिण पश्चिममधून अनिल देशमुख लढणार असतील तर महाविकास आघाडीमधून आम्ही त्यांना पाठिंबा देतो. अनिल देशमुख उभे राहिले तर फडणवीस यांचा चांगलंच चॅलेंज देतील, असं सर्वात महत्त्वाचं विधान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केलंय. नागपूरमध्ये ते माध्यमांशी बोलत होते. अनिल देशमुख यांचा सोपा मार्ग होता, तिकडे जायचं की जेलमध्ये जायचं. काही लोक भीतीनं गेले. अनिल देशमुख ईडीला घाबरले नसतील तर मग ज्यांनी राजकारण खराब केलं त्या फडणवीस यांच्या विरोधात दक्षिण पश्चिममधून अनिल देशमुख लढणार असतील तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा देतोय, असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. तसेच सलील देशमुख, अनिल देशमुख यांच्या मतदारसंघाबाबत पवारसाहेब ठरवतील, आमच्यात लोकशाही आहे, असंही त्यांनी सांगितलंय. तसेच नागपूर दक्षिण पश्चिममधून लढण्याबाबत अनिल देशमुख ठरवतील, पण फडणवीसांच्या मतदारसंघात गडकरी यांचं लीड कमी झालंय, तिथे नाराजी आहे. नागपुरात विकास बंद करा यासाठी आंदोलन होत आहे. अनिल देशमुख उभे राहिले तर ते फडणवीस यांना चांगलं चॅलेंज देतील. तिथे काँग्रेसचे नेते आहेत जे चॅलेंज देऊ शकतात, असा विश्वास रोहित पवार यांनी व्यक्त केला आहे.
आता अनिल देशमुख साहेबांना सोपा एक मार्ग होता की महायुतीमध्ये जायचं नाही तर सत्तेत जायचं, पण त्यांनी विचाराला निवडलं, त्यांनी संघर्षाची भूमिका घेतली, त्याच्याचबरोबर त्यांना जेलमध्ये सुद्धा जावं लागतं. आता याच्यात अनेक असे नेते आहेत, नुसते जेलचं नाव ऐकलं तरी भाजपमध्ये गेलेत, नाही तर भाजप बरोबर गेलेले आहेत. पण अनिल देशमुख साहेबांमध्ये जे काही आपण विदर्भाचे जे लोक असतात एकदम लढणारे, तशी ताकद तिथं जाणवते. आणि मग अनिल देशमुख साहेब जर ईडीलाच घाबरले नसतील, जेलमध्ये जायला घाबरले नसतील, अन्यायाच्या विरोधात ते लढले, मग अशा प्रकारे जो व्यक्ती अन्याय करतो, महाराष्ट्राचं राजकारण ज्या व्यक्तीने 2014 नंतर अतिशय खालच्या पातळीवर नेलं, द्वेषाचं राजकारण केलं, समाजामध्ये तेढ निर्माण केला, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण केला, असे देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात जर अनिल देशमुख साहेब तिथं उभे राहत असतील आणि महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांचाच त्यांना पाठिंबा असेल तर आम्ही सुद्धा त्याला पाठिंबा देतो. एक लढवय्या नेत्या, एक अशा नेत्याच्या विरोधात लढत आहे म्हणजे देवेंद्र.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.